अ, नमस्कार, मी Pranav Satbhai, अ, पु ल अकादमी अ, कला दालनात अ, प्रभादेवी इथे माझं मी सहावं एक्झिबिशन डिजिटल पोर्ट्रेटचं भरवलेलं आहे. डिजिटल पोर्ट्रेट ॲक्च्युली खूप मॅजिक आर्ट आहे. It's a playing of softwares किंवा प्लेईंग ऑफ टूल्स आपण म्हणू शकतो. अ, जरा नवीन आहे, त्यामुळे अ, लोकांमध्ये याबाबतीत अवेअरनेस व्हावा म्हणून यासाठी मी हे एक्झिबिशन करत असतो. तर हे एक्झिबिशन इथून पुढचे आता अ, चार दिवस म्हणजे तीन ते सहा एप्रिल आपण अ, पु ल देशपांडेमध्ये अ, अकादमीमध्ये आयोजित केलेलं आहे. तर एक्झिबिशनला सर्वांनी जरूर व्हिजिट करावी आणि अ, हे करण्याची काय मजा आहे हे इथे आल्यानंतर अ, मी सगळ्यांना एक्सप्लेन करायला मी स्वतः खूप एक्सायटेड आहे. डिजिटल पोर्ट्रेटला ज्यावेळी पॅन्डेमिक सुरू झालं आणि पॅन्डेमिकमध्ये सगळ्यांना जसं घरात थांबून थांबून फ्रस्ट्रेशन यायला लागलं, तर हे सगळं फ्रस्ट्रेशन माझं त्या पॅन्डेमिकमध्ये बाहेर पडलं आहे. एका वर्षात अ, हजार डिजिटल पोर्ट्रेट करण्याचा विश्वविक्रम माझ्या नावावर आहे, जे सगळे पोर्ट्रेट्स मी पॅन्डेमिक काळात केले. अ, हे करत असताना खूप मजेदार किस्से काही काही घडत होते, खूप लोकांकडनं ॲप्रिशिएशन होत होतं. त्यातले एक ठराविक आणि अ, खूप मोटिवेटेड ॲप्रिशिएशन म्हणून आपण म्हणू शकतो की सं- सकाळी साडेसात वाजता मला नाना पाटेकरांचा फोन येणं किंवा आत्ता रिसेंटली अजितदादांनी, अ, अ, फडणवीस सरांनी अ, माझ्या पोर्ट्रेटचं कौतुक करणं आणि ही शाबासकीची थाप किंवा हे मोटिवेशन माझ्यासाठी ॲक्च्युली नवीन काम करण्याची ऊर्जा देतं. सो हे अ, करण्याची मजा जी आहे किंवा ही जी प्रोसेस आहे अ, ही ॲक्च्युली खूप अ, आनंद देणारी आहे किंवा मला पर्सनली खूप सॅटिस्फॅक्शन मिळते ज्यावेळी मी पोर्ट्रेट करत असतो. अ, ज्यावेळी माई अ, गेल्यात, आपल्यात नव्हत्यात, त्यावेळी मी अ, ताईची प्रतिक्रिया किंवा ती आपण म्हणू शकतो की ताईने जे रिॲक्ट केलं आणि त्या दोघांमध्ये त्या दोघींमधली जे बॉन्डिंग होतं तर ते मला मनाला खूप टच झालं. आणि त्यानंतर मी अ, संपर्क करून अ, म्हणजे ताईला संपर्क केला आणि हे मी पहिलं पोर्ट्रेट ताईला दिलं होतं करून. आणि त्यानंतरची जी तिची रिॲक्शन होती किंवा अ, जे तिला ज्या प्रकारात ती तिला ते आवडलं होतं ते माझ्यासाठी अ, आपण म्हणू शकतो की खूप जास्ती प्रेरणादायी होतं की हे काम करण्यातला जो आनंद आहे तर तो मला मिळाला. आणि ह्या सगळ्याच्या निमित्ताने एक ममताताईसारखी मोठी बहीण माझ्या लाईफमध्ये आली. पोर्ट्रेटच्या ह्या पूर्ण जर्नीमध्ये टचवूड खूप चांगले चांगले लोक माझ्या संपर्कात आले आणि ज्यांच्याशी बोलून किंवा त्यांच्या टचमध्ये येऊन एक पॉझिटिव्ह वाईब्स मलाच मिळत गेला कंटिन्युअसली. सो मी माझा प्रयत्न असतो की प्रत्येक फील्डच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपल्याला पोहोचता यावं आणि त्याचं एक छान पोर्ट्रेट गिफ्ट करून त्याला देता यावं.
खरं तर ओळख नसताना फेसबुकवर एकेका माणसाला शोधत तो मेसेज टाकायचा आणि या मेसेजला उत्तर मिळावंच यासाठी त्याची युक्ती फार भन्नाट असायची. तुमचा एक फोटो द्याल का, मला तुमचा पोर्ट्रेट करून द्यायचा आहे. आणि मग आपसुकपणे त्याच्या या वेगळ्याच मागणीला आपण प्रतिसाद द्यायचो आणि ते जे परत यायचं ना ते इतकं सुंदर असायचं की हा प्रणव आपल्या डोक्यात नाही, मेंदूत नाही, इथे बसून राहायचा.
डिजिटल पोर्ट्रेटच्या माध्यमातून नवीन कलाविष्कार घडवणाऱ्या Pranav Satbhai यांच्याशी आपण आता नुकतंच संवाद साधला. त्यांनी डिजिटल पोर्ट्रेटचं त्यांचं विश्व अत्यंत खुबीने आपल्याला उलगडून सांगितलं. तुम्हाला हा सगळा प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला साहित्य संस्कृतीच्या अपडेटसाठी Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.